हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा फूडी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला कोबी आणि आळूच्या पानांपासून अगदी अफलातून अशी एक रेसिपी दाखवणार आहे. यापूर्वी ही रेसिपी तुम्ही कधीच केली नसणार आहे याची मी तुम्हाला 100% गॅरंटी देते, कारण ही रेसिपी खूप नवीन आहे, अगदी नवीन आहे. तर चला जास्त वेळ न घालवता लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे बघा, मी काही आळूची पानं घेतलेली आहेत. ही लहान पानं आहेत, तुमच्याकडे मोठी असतील तरीसुद्धा चालणार आहे. ही पानं मी सुरुवातीला स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. बघा, आपल्याला धुवूनच ही पानं घ्यायची आहेत. त्यानंतरनं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ह्याचं देठ आपल्याला सेपरेट करायचं आहे. आता ही पानं कवळी आहेत त्यामुळे देठ खूप निबार नाही आहे, पण तरीसुद्धा मी काढून घेतलेलं आहे. तर बघा, इथे संपूर्ण पानांची देठं काढून घेतली. त्यानंतरनं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ही पानं आपल्याला कट करून घ्यायची आहेत. खूप सोपी प्रोसेस आहे, खरंच करायला इतकी सोपी आहे ना ही रेसिपी, खायलासुद्धा अगदी चविष्ट आहे. एकदा तुम्ही ही रेसिपी केली की नक्कीच तुम्ही नेहमी या पद्धतीने ही रेसिपी कराल याची मला पूर्णपणे गॅरंटी आहे. तर बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला ही पानं अशा पद्धतीने कट करून घ्यायची आहेत. तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं आहे. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कमेंट करून कळवा. तर बघा, अशा पद्धतीने इथे मी संपूर्ण पानं कट करून घेतलेली आहेत. ही जवळपास 5 पानं होती. आता ही पानं कट करून झाली की आपल्याला कोबीसुद्धा कट करून घ्यायचा आहे. बघा, इथे मी अगदी थोडा कोबी घेतलेला आहे. पानं कमी आहेत त्यामुळे कोबीसुद्धा कमी घ्यायचा आहे. जितकी पानं आहेत तितकाच कोबी घ्यायचा, म्हणजे कट केल्यानंतर त्या क्वांटिटीमध्ये आपला कोबी झाला पाहिजे. बघा, कोबीसुद्धा असा पातळ कट करून घ्यायचा आहे आणि खूप लांब लांब नाही कापायचा आहे. अगदी व्हिडिओत दाखवलं आहे त्या पद्धतीने, आपल्या बोटापेक्षा जास्त लांब तर कापायचा नाही आहे. तर बघा, इथे मी संपूर्ण कोबीसुद्धा कट करून घेतला आहे. तोपर्यंत जर तुम्ही अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा आणि व्हिडिओ कुठून पाहताय ते कमेंट करून नक्कीच कळवा. बघा, इथे अशा पद्धतीने कोबी आणि ही पानं कट करून झालेली आहेत आपली. आता आपण ही एका भांड्यामध्ये काढून घेऊया. बघा, थोड्या मोठ्या भांड्यामध्येच आपल्याला हे सगळं काढून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता हे व्यवस्थित थोडंसं मिक्स करून घेणार आहे मी. बघा, ह्यापासून जी रेसिपी तयार होणार आहे ना, खरंच ती कमालीची आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इथे मी अगदी थोडंसं हिंग घातलं. त्यानंतर ना आपल्याला यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. त्याचबरोबर बघा थोडीशी मी अगदी हळद घालून घेणार आहे आणि त्यानंतरनं थोडी बेडगी मिरची पावडरसुद्धा घातलेली आहे. बेडगी मिरची पावडर पूर्णपणे ऑप्शनल आहे. त्यानंतरनं यावरती आपण थोडा ओवा असा हातावरती क्रश करून घालणार आहोत. ओवा घातला की 1-2 चमचे इथे मी तिळाचा सुद्धा वापर केलेला आहे. हे तीळ मी भाजून ठेवले होते, त्याच्यामुळे त्याचा रंग असा दिसतोय. आता यामध्ये आपण आवश्यकतेनुसार बेसन घालून घेऊया. बघा बेसन खूप जास्त घालायचं नाहीये, ह्याची काळजी घ्या. आपण जो पदार्थ करतोय ना त्यासाठी बेसन पीठ खूप कमी लागतं. इथे मी जवळपास फक्त 2.5 चमचे बेसन पीठ वापरले आणि चवीनुसार मीठ घालून घेतलं. आता हे सगळे जिन्नस हाताने छान मिक्स करून घेऊया. पानं मी थोडी आधी धुवून ठेवली होती, त्यामुळे त्याला ओलावा नव्हता आणि कोबी तर आपण कट केल्यानंतर धुवत नाही, त्यामुळे त्याच्यातसुद्धा ओलावा नव्हता, म्हणून मी अगदी 1-2 चमचे पाणी हातावरती घेतले आणि अशा पद्धतीने बघा मिक्स करून घेते. खूप जास्त पाण्याची गरज पडत नाही, 1-2 चमचे पाण्यामध्ये हे व्यवस्थित असं मिक्स करून होतं. बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचे. तुम्ही बघितलं असेल बघा पीठ खूप जास्त नाहीये, अगदी जास्त घालायचं नाहीये, पण खूपच कमीसुद्धा घालायचं नाहीये आपल्याला पीठ. फक्त हे व्यवस्थित एकमेकाला चिटकलं गेलं पाहिजे इतकं पीठ पुरेसं आहे. बघा पुन्हा मी 1 चमचाभर पाणी घेऊन हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय. पाहू शकता तुम्ही अगदी परफेक्ट असं हे झालेलं आहे आपलं. आता चला आपण पटकनी ह्याच्या अगदी कुरकुरीत अशा भजी तयार करून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये आधीच तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. मीडियम फ्लेमवरती तेल छान गरम करून घेतले. त्यामध्ये अशी पसरट भजी आपल्याला घालून घ्यायची आहे. म्हणजे छान अशी बघा आपण कांदा भजी करतो ना, खेकडा भजी, अगदी त्या पद्धतीने ही भजीसुद्धा आपल्याला सोडून घ्यायची आहे. ही भजी खायला खरंच खूप जास्त छान लागते, अगदी कुरकुरीत होते. त्याचबरोबर आळूची पानं आहेत आणि सोबत कोबीसुद्धा आहे, त्यामुळे खरंच ह्याची चव खूप कमालीची येते. जर यापूर्वी तुम्ही हे दोन पदार्थ एकत्र करून अशी भजी तयार केली नसेल तर नक्कीच एकदा करून पहा. असंही उन्हाळा आहे आणि जेवण जात नाही तर ताटामध्ये अगदी 2 भजी जरी असतील तरीसुद्धा बऱ्यापैकी जेवण करतं. कारण की कसं होतं, आजकाल उन्हाळ्यामुळे अजिबात तोंडाला चव नसते, पण काहीतरी तळलेलं सोबत असेल जसं की पापड, तर आपण नक्कीच 2 घास जास्तीचे जेवतो. या पद्धतीने भजी करून पहा, सगळ्यांना नक्कीच आवडेल. तर बघा छान गोल्डन सोनेरी रंगावरती मी ही भजी तळून घेतलेली आहे. आता ही भजी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अजिबात जास्तीची तेलकट पण होत नाही आणि अगदी कुरकुरीत अशी ही भजी तयार होते. तर पहा इथे मी ही संपूर्ण भजी अशा पद्धतीने काढून घेतली.
आता पुन्हा मी याच तेलामध्ये शिल्लक राहिलेल्या बॅटरमधून भजी काढून घेणार आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे म्हणजे नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, कारण नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे खरंच खूप मोलाचं आहे. तर प्लीज जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायलासुद्धा विसरू नका. माझी भजीची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे ते सुद्धा प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तर बघा, अशा पद्धतीने इथे संपूर्ण भजी मी तेलामध्ये सोडून घेतली आणि भजी छान गोल्डन सोनेरी रंगावरती आली, तिचे बुडबुडे जरा कमी झाले की ती काढून घ्यायची आहे. आपण ही संपूर्ण भजी मीडियम टू हाय फ्लेमवर तळून घेतली आहे. बारीक गॅसवरती भजी जर तळली तर ते तेल पितात, त्यामुळे बारीक गॅस करायचा नाही आणि ह्या भजीसाठी अजिबातच सोड्याचा वापरसुद्धा करायचा नाही आहे. बघा, इथे मी संपूर्ण भजी अशा पद्धतीने तयार करून घेतलेली आहे. ही भजी तुम्ही पुदिन्याच्या चटणीसोबत किंवा आपली आंबट कोणतीही चटणी असेल किंवा केचप असेल, मेयोनीज असेल किंवा नुसती चहासोबत तशीचसुद्धा खाऊ शकता. खूप कमालीची होते, एकदा तरी ट्राय करा आणि केल्यावरती मात्र मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.